आज या ठिकाणी मला स आपल्या सर्व पत्रकार बांधवांना सांग सांगावंसं वाटतं की माझे सहकारी शिवसेनेचे भूम तालुका प्रमुख श्रीनिवास अप्पा जाधव, त्याचबरोबर भूम वाशी परांडा विधानसभेचे प्रमुख प्रल्हादजी आडागळे, त्याचबरोबर माझे सहकारी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते विहंगजी कदम आणि आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करून मी आजच्या या पत्रकार परिषदेला सुरुवात करतो. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आज जिल्ह्यातल्या सर्व जनतेला हे कळणं आवश्यक आहे की सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे. मी लोकसभेचा प्रभारी म्हणून भारतीय जनता पार्टीचं काम सुरू केलं, परंतु गेल्या अनेक दिवसापासून जे माझ्या मनामध्ये खदखद होती, मी पक्ष कार्यालयाला भेट दिली. खरं तर पक्ष कार्यालय म्हणजे ते पहिलं राष्ट्रवादीचं भुवनच आहे आणि आज त्या ठिकाणी भारतीय जनता पार्ट पार्टीचं पक्ष कार्यालय केलं आहे. गेली पाच वर्षे या जिल्ह्यामध्ये काम करत असताना प्रामुख्याने एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, ज्या भारतीय जनता पार्टीचा पाया तळागाळापर्यंत स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी रोवला, शेठजी भटजींचा पक्ष जो होता तो पक्ष तांडा वाड्या वस्त्यापर्यंत स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी नेला. त्या गोपीनाथ मुंडे साहेबांचा साधा फोटो सुद्धा पाच वर्षे भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही नेत्याने भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयावर आणि कुठल्याही बॅनरवर तो फोटो सुद्धा साहेबांचा लावला नाही, याची मनात खंत माझ्या सलत होती. भारतीय जनता पार्टी विषयी माझ्या मनात अनेक मुद्दे आहेत, परंतु ते सगळे जे मुद्दे आहेत ते आपण टप्प्याटप्प्याने आपण अनेक पत्रकार परिषद आपल्या होणार आहेत, अनेक कार्यक्रमामध्ये आपण त्या सर्व गोष्टी उघड करणार आहेत. आज जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची काय परिस्थिती आहे हे आपण सर्व पत्रकार बांधवांनी जनतेपर्यंत पोहोचवले पाहिजे. भारतीय जनता पार्टी हा या जिल्ह्यातला प्रायव्हेट लिमिटेड पक्ष झालेला आहे. आज तुम्ही बघितलं असेल या जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीचं खरं कार्य जर कोणी केलं असेल तर ते माजी आमदार आणि प्रदेश सरचिटणीस सुधीर ठाकूर साहेबांनी केले. जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी यशस्वीरित्या ज्यांनी पार पाडली त्या दत्ताभाऊ कुलकर्णी आज सर्वसमावेशक नेतृत्व आहे, ते कुठे आहेत आज? आज त्यांचं स्थान काय? त्यांचं सुद्धा आज कुठल्या बॅनरवर फोटो वापरला जात नाही. अनेक मुद्दे आहेत आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मी ज्या गोष्टीमुळं आज ओमदादांच्या नेतृत्वात ओमदादांच्या कार्याकडे बघून आणि लोकप्रिय खासदार ओमदादांच्या विजयासाठी आज मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात आज प्रवेश केलेला आहे. त्याचं मुख्य कारण हे हे मी तुम्हाला सांगू इच्छितो सर्व पत्रकार बांधवांना.
स्वर्गीय मुंडे साहेबांची सभा भूम या ठिकाणी झाली होती. भूम या ठिकाणी खूप मोठी सभा झाली होती. त्या सभेमध्ये मी आणि ओमदादा मंचाच्या डाव्या साईडला बसलेलो होतो. साहेब आले, साहेबांनी भाषण केलं, साहेबांनी सगळे उमेदवार विजयी करण्याचं आवाहन केलं. आवाहन केल्यानंतर साहेब सभा संपल्यानंतर त्यांना जायचं होतं. त्यांच्याबरोबर स्वर्गीय विनायक मेटे होते, सुरेशसिंग ठाकूर साहेब होते, बाळासाहेब क्षीरसागर होते. आणि मंचावरून खाली उतरत असताना मी आणि दादा स्वर्गीय मुंडे साहेबांच्या जवळ गेलो. त्यावेळी मी माझं एवढं जास्त वय असं म्हणजे एवढं पण वय नव्हतं, परंतु मी एकोणीसशे पंच्याण्णवला ज्यावेळी स्वर्गीय मुंडे साहेब गृहमंत्री झाले होते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाले होते, सत्ता परिवर्तन झालं होतं, त्यांच्याशी त्यांच्यावर प्रभावित होऊन मी भारतीय जनता पार्टीचं काम चालू केलं होतं. गेली सतरा वर्ष झालं मी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करतोय. स्वर्गीय मुंडे साहेबांनी आत्ताचे जे विद्यमान खासदार आहेत, लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर साहेबांचा हात माझ्या हातात दिला आणि स्वर्गीय मुंडे साहेबांनी सांगितलं, भगवान हे आपले जावई आहेत, मग ते परळीचे जावई आहेत आणि अशी माणसं राजकारणात जपली पाहिजेत आणि कायमस्वरूपी जपली पाहिजेत. आज तुम्ही बऱ्याच मुलाखती बघितल्या असतील, कारण स्वर्गीय मुंडे साहेबांची एक बीड या ठिकाणी मुलाखत झाली होती आणि त्यावेळेस सेना आणि भाजपचं सरकार येणार आहे असा अहवाल आला होता. त्या अहवालात असं सांगितलं होतं की सेना आणि भाजपचं सरकार येणार आहे. त्यावेळी सर्व पत्रकार बांधवांनी एक प्रश्न विचारला होता की उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री झाले तर चालतील का? त्यावेळी मुंडे साहेबांनी एक पत्रकारांना दिलेलं एक उत्तर होतं, ते उत्तर कायमस्वरूपी सर्वांच्या लक्षात ठेवण्यासारखं आहे. मुंडे साहेबांनी सांगितलं होतं की पक्षभेद करू नका, उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री झाले तरी मला चालतील, पक्षभेद करू नका, मनभेद करू नका. साहेबांनी जो शब्द ओमदादांना दिला, सांभाळण्याचा दिला आहे, तो शब्द सांभाळण्यासाठीच आज मी या पक्षात प्रवेश केलेला आहे.
धाराशिव जिल्ह्यामध्ये भाजपचा आमदार, एक भाजपला आमदार मिळाला ना, आधी होतं का? तुम्ही जे सुजितसिंग ठाकूरचं नाव सांगितलं, परत आणि कुणाचं तरी नाव सांगितलं, हां, दत्ताभाऊ कुलकर्णीचं.
दत्ताभाऊ कुलकर्णी.
आधी भाजपचं एवढं प्रभुत्व होतं का जिल्ह्यामध्ये?
ठीक आहे, आपण त्या गोष्टी समजू शकतो. भारतीय जनता पार्टीला जर पहिला आमदार या ठिकाणी मिळत असेल तर भारतीय जनता पार्टीला मला माझा प्रश्न आहे त्यांना, जर या जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीला पहिला आमदार मिळत असेल तर भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हाला लोकसभेला उमेदवारी का मिळू शकले नाही, त्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. सर्वसामान्य कार्यकर्त्यांची एकच भावना होती की भारतीय जनता पार्टी कमळ या कमळ या चिन्हावरच लोकसभेमध्ये निवडणूक लढली गेली पाहिजे. ते स्वप्न पूर्ण का झालं नाही याचं सुद्धा उत्तर मिळालं पाहिजे.
तुम्ही कोणत्या अपेक्षेने प्रवेश केला इथं?
हा, माझी ही अपेक्षा नाही, माझा हा स्वर्गीय मुंडे साहेबांना दिलेला शब्द आहे आणि मी शब्दाला जागणारा पक्का कार्यकर्ता आहे. आज लोकसभा प्रभारी हे काही छोटं पद नाही आहे, खूप मोठं पद आहे. आणि स्वर्गीय मुंडे साहेबांनी ज्यावेळी भूमच्या सभेमध्ये ओमदादांचा हात माझ्या हातात देऊन सांगितलं होतं की कुठल्याही परिस्थितीत ओमदादा यांना आपल्याला जपायचं आहे, त्या शब्दाच त्या शब्दाचा शब्द पूर्ण करण्यासाठी आज मी दादांच्या नेतृत्वात या ठिकाणी प्रवेश केला आहे.
नाही, पण शब्द कधी दिला होता? एकोणीसशे पंच्याण्णवला.
पंच्याण्णवला नाही दिला सर, पाठीमागच्या लोकसभेत दिला होता आपल्याला.
हा.
त्याच्यासाठी एवढे वर्ष का लागले शब्द पाळण्यासाठी?
हां हां आता हा शब्द पाळण्यासाठी ही योग्य वेळ नाही, काळाची गरज असते. हीच हीच ती योग्य वेळ आहे ज्यावेळी स्वर्गीय मुंडे साहेबांना पाच वर्ष डावलण्यात आलं, मध्ये कुठं निवडणूक तर नव्हती आणि मुंडे साहेबांना बॅनरवरून हटवलं किंवा सुरुवातीलाच असं असं काही होत नाही की लगेच माणसांच्या भावना तीव्र होतील, परंतु गेल्या पाच वर्षाचा इतिहास जर बघितला तर या पाच वर्षामध्ये ज्या प्रकारे मुंडे कुटुंबावर सुद्धा अन्याय झाला त्यांनी तो सहन केला. आज साधं उदाहरण बघायला गेलं तर दोन टर्म खासदार असल्या प्रीतमताईच्या एका सेकंदात तिकीट कापलं. ह्या माझ्या आज भावना आहेत, माझ्या ह्या एकट्याच्याच भावना नाहीत, ह्या महाराष्ट्रातल्या लाखो तरुणांच्या भावना आहेत, परंतु त्या भावना आजपर्यंत कुणीही व्यक्त केल्या नाहीत. मी या माध्यमातून व्यक्त करतोय, कुणीतरी पुढे झालं पाहिजे, कुणीतरी बोललं पाहिजे. ह्या भावना आज मी यासाठी व्यक्त करतोय की दिलेला शब्द पाळणं हे आमच्या रक्तात आहे. मग साहेबांना दिलेला शब्द, स्वर्गीय मुंडे साहेबांना जर कोणी शब्द दिला असेल आणि तो पाळला नसेल पाळला नसेल तर ते त्यांची मानसिकता आहे.
नाही, पण नेमका राग का आहे? म्हणजे बॅनरवर फोटो नाहीत म्हणून राग आहे का काय नेमकं?
स्वर्गीय मुंडे साहेबांच्या कुठल्याही कार्यकर्त्याला स्वर्गीय मुंडे साहेबांच्या कुठल्याही कार्यकर्त्याला जिल्ह्यामध्ये न्याय न्याय मिळत नाही. आज हीच भावना सर्व जिल्ह्यामध्ये आहे. आज तुम्ही बघा जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती. आज जर भारतीय जनता पार्टी ही हा पक्ष जो आहे तो का सामान्य कार्यकर्त्याने उभा केलेला पक्ष आहे आणि आज जर आमदार खासदार येऊन जर त्या पक्षावर कोणी ताबा टाकीत असतील आणि सामान्य कार्यकर्त्यावर अन्याय होत असेल तर ह्याच्यावर ह्याच्या विरुद्ध उठाव करणं ही काळाची गरज आहे.
भाजपमध्ये
अन्याय म्हणजे काय? काय अन्याय
अन्याय झाला की आज तुम्ही जिल्ह्यात बघितलं तर किती पंचायत समिती सदस्य आहेत, आज किती जिल्हा परिषद सदस्य आहेत, आज किती सभापती पद दिली. आज तुम्ही पाठीमागं जर बघितलं असेल जिल्हा परिषद जिल्हा परिषदेचं गणित जर बघितलं असेल तर तुम्ही जिल्हा परिषदमध्ये बघा किती सदस्य, आज अठ्ठावन्न साठ सदस्यापैकी किती लोकांना भारतीय जनता पार्टीच्या स्वर्गीय मुंडे साहेबांच्या समर्थकांना किती लोकांना उमेदवारी दिली, ह्याचा सुद्धा पत्रकार सर्व सर्व पत्रकार बांधवांना माझी विनंती, हे सुद्धा तुम्ही पत्र जाहीर करा. मागच्या पाच वर्षात किती जागेवर स्थान दिले हे सुद्धा जाहीर केलं पाहिजे.
तुमच्या बोलण्यावरून एकंदरीत असं लक्षात येतं की भाजपमध्ये गटबाजी निर्माण झाली आहे.
हो, शंभर टक्के भाजपमध्ये गटबाजी आहे हे मान्यच करावं लागेल. त्याचं कारण असं आहे की जर कुणी पक्षावर ताबा टाकण्याचा प्रयत्न करीत असेल त्यावेळेस जे सर्वसामान्य कार्यकर्ते ते उठाव केल्याशिवाय राहत नाहीत. ठीक आहे, आज माझ्या भावना उफाळून आल्या म्हणून मी बोलतोय. माझ्यासारखे हजारो लाखो कार्यकर्ते आहेत की ते सध्या बोलत नाहीत, परंतु येणाऱ्या काळामध्ये तो ते मतपेटीमधून तो राग व्यक्त करणार आहेत. कुणीतरी बोललं पाहिजे.
नाही, पण एवढा जर म्हणजे एवढा जर राग असेल तर मग शिंदे गटात कसं काय आपण चालला होता मध्यंतरी?
त्यामुळं मी आज नाही, हा प्रश्न त्याचं उत्तर मी देतो तुम्हाला. कधीही शिंदे गटामध्ये मी प्रवेश केला नाही किंवा अशा कुठल्याही नाही,
नाही, करणार होते असं मध्यंतरी
प्रयत्नात होता आपण.
असा कुठलाही
प्रयत्नात होतो.
प्रयत्न होता तुमचा.
हा हा.
प्रयत्न मी कधीही केला नाही. मी सतरा वर्ष स्वतः काम केलेलं आहे आणि शिंदे गटामध्ये असं जर कुणी सिद्ध करू शकलं की मी स्वतः शिंदे गटामध्ये जाण्याचा प्रयत्न करत होतो तर तुम्ही म्हणताल त्या शिक्षेस मी पात्र आहे. असं काही नाही.
नाही, तुम्हाला इथं न्याय मिळेल याची शाश्वती काय?
हे पूर्ण मी खरं तर न्याय मिळ मिळेल ह्यासाठी मी आलोच नाही. मला स्वर्गीय मुंडे साहेबांचा शब शब्द पूर्ण करायचा आहे. स्वर्गीय मुंडे साहेबांनी जो माझ्या हातात ओमदादांचा हात दिला होता आणि सांगितलं होतं की पक्ष वगैरे चांगल्या माणसाला सांभाळताना पक्ष वगैरे काय बघितलं नाही पाहिजे. मी आज ओमदादाचं हे जे नेतृत्व आहे हे जनसामान्यापर्यंत कसं पोहोचेल यासाठी मी या पक्षामध्ये प्रवेश केला.
आता परंतु काय झालं बरं का,
हे शब्द पाळण्यासाठी तुम्हाला पाच वर्ष लागले, मग ते तो पाच वर्ष का तुम्ही पक्षाकडे अपेक्षा ठेवून होते का?
सध्याची परिस्थिती जर बघितली तर कुठलाच कार्यकर्ता कुठल्याही पक्षात जाण्याचं धाडस करणार नाही आणि तो प्रवाहाच्या विरोधात जाण्याचं धाडस करणार नाही. या पाच वर्षाची राजकीय परिस्थिती जर तुम्ही सर्वांनी बघितली तर आज कुठलाही कार्यकर्ता सोशल मीडियावर सुद्धा व्यक्त व्हाय नाही. आज मीडियासमोर येऊन बोलणं तर हे फार दुर्मिळ गोष्ट आहे आणि त्या परिस्थितीत सुद्धा आज मी या ठिकाणी येऊन बोलतोय, मी या ठिकाणी उठाव करतोय, याचं खरं तर पत्रकार बांधवांनी कौतुक केलं पाहिजे.
मुंडे साहेबाचं स्वप्न तुम्ही महाविकास आघाडीमध्ये राहून कसं साकार करणार? कारण हे विरोधाभास आहे ना, म्हणजे महाविकास आघाडीचा आणि मुंडे साहेबाचा काय संबंध येतो?
हो, हाच प्रश्न होता. सर्व पत्रकार बांधवांनी विचारलं होतं की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झालेले चालतील का? त्यावेळेस स्वर्गीय मुंडे साहेबांनी हेच सांगितलं होतं की तुम्ही भेद करू नका, शिवसेना भाजप असा भेद करू नका. आज त्या विचाराची लोक सध्या आहेत का? महाराष्ट्रात ज्या प्रकारचं राजकारण सुरू आहे, रात्रीत पक्ष फुटून रात्रीत सत्ता बदल होत असेल तर आमच्या सामान्य कार्यकर्त्यांनी काय विचार करायचा, काय घ्यायचं, नागरिकांनी काय घ्यायचं यात?
नाही, तुम्ही तुम्ही मुंडे साहेबाच्या विचाराचे आहेत म्हणून सांगता. मुंडे साहेबाच्या सुद्धा पक्षामध्ये राहत असताना काही चढ उतार आले असतील, त्यांनी काय पक्ष सोडून कुठेतरी जाऊन मदत केली नाही कुणाला?
हो, हे हा सुद्धा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. परंतु काही वेळा काही निर्णय घ्यावे लागतात.
नाही, मुंडे साहेबांनी कधीच घेतला नाही निर्णय.
राजकीय परिस्थिती बघून राजकीय परिस्थिती बघून हे होते. पूर्वीच्या काळामध्ये आपल्या सर्व पत्रकार बांधवांना माहीत असेल, सगळ्यांना इलेक्ट्रॉनिक मीडियाला माहीत असेल की मुंडे साहेबांवर ज्यावेळेस अन्याय झाला होता त्यावेळेस साहेब स्वतः काँग्रेसमध्ये चालले होते. पूर्ण देशभर, सगळ्यात पूर्ण देशभर ही बातमी होती. आणि स्वर्गीय मुंडे साहेबासारख्या एकदम बहुजन नेतृत्वावर जर अन्याय होत असेल तर आपण सामान्य कार्यकर्ते, आपल्यावर का होणार नाही?
नाही, पण ते पक्ष सोडून गेले नाही तो म्हणजे
पक्ष सोडून गेले नाहीत, परंतु पक्ष सोडण्यापर्यंत त्यांचा प्रवास आलता हा तर सर्वसामान्य सगळ्या लोकांना माहिती आहे. आज आपण सगळ्यांनी बघितलं, आपण तर पत्रकारितेमध्ये आहात सगळेजण, आज आपल्या सर्वांना माहिती आहे.
आता आता ओमराजे निंबाळकरांना निवडून.
महत्त्वाचा प्रश्न आहे. ओमराजे निंबाळकर हे असं एक व्यक्तिमत्व आहे की ते जनसामान्यापर्यंत पोहोचलं. आज तुम्ही जर बघितलं तर आज अगदी शेतात जनावर राखणारा जो मजूर आहे त्याच्याकडे सुद्धा मोबाईल आहे. सध्याची राजकीय महाराष्ट्रातली परिस्थिती जर आपण सर्वांनी बघितली आणि हे केलं तर सर्वात लोकप्रिय चेहरा, विश्वासक चेहरा आणि प्रत्येकाच्या हाकेला धावणारा जर कुठला चेहरा असेल तर तो म्हणजे ओमराजे निंबाळकर. हे नाव प्रामुख्याने घेतलं जातं आहे. आज नेते आहेत, एखाद्या पक्षाकडं भरपूर मोठे नेते आहेत, म्हणजे त्यांनी सामान्य जनतेला कधी गृहीत धरायचं नसतं. सामान्य जनता काय विचार करते, सामान्य जनता कोणत्या हे विचार आणि ठरवलं असतं लोकांनी, आणि आता ठरवल्या लोकांनी या पंचवार्षिकला लोकसभेला ओमदादा निंबाळकर हे विक्रमी मताने, आणि मी जाहीर मीडियामध्ये सांगतोय, ओमदादा तरी एक लाख सत्तावीस हजार पेक्षा एक मत जास्त मागतात, परंतु मी मीडियासमोर जाहीरपणे सांगतो की माझ्या सर्वेनुसार ओमदादा निंबाळकर हे दोन लाख तेरा हजार सहाशे मताने या लोकसभेला निवडून येणार आहेत, विक्रमी मताने येणार आहेत.
बरं, ओमराजे निंबाळकर यांनी पाच वर्षामध्ये जिल्ह्यासाठी कुठले पाच मोठे उद्योग व्यवसाय आलेले आहेत का की ते तुम्हाला सांगता येतील?
हां ठीक आहे, काही प्रश्न असे आहेत की आपल्याला उद्योगधंद्याच्या बाबतीत तुम्ही आता विचारले.
आपण फोन मोबाईलचं सांगताय, फोनचं सांगताय की हे केलं काय
हो,
पाच कामं सांगा की लोकांना ते अपील झाली पाहिजे, असे पाच कामं सांगा.
पाच पाच कामं सांगा की त्याच्यावर तुम्ही हां
फोनवर बोलले हे सांगू नका.
पाच कामापेक्षा सार्वजनिक पाच कामं होण्यापेक्षा सोळा लाख लोकातल्या लाखो लोकांची वैयक्तिक कामं किती झालीत ही सुद्धा पत्रकारांनी संपूर्ण जनतेला सांगितलं पाहिजे.
नाही, आम्ही तुम्हाला पाच कामं विचारलेत हो, सोळा
हो ठीक आहे.
ते सांगा.
लाखाचं नका सांगू.
आज तुम्ही काल त्या कालची दादांची सभा ऐकली असेल, त्या सभेत त्यांनी भरपूर अशा काही गोष्टी सांगितल्या, ते सुद्धा भाषण आपण तुम्ही ऐकलं पाहिजे.
पाच कामं तुम्ही सांगता.
आणि पाच कामं आज सत्तेच्या विरोधात कामं करताना किती त्रास होतो हे आपण सर्वांनाच माहिती आहे ना. आज निधी दिला जात नाही, बऱ्याच गोष्टी अशा असतात की एखादं जर काम असलं तर ते सत्तेच्या आमदाराचं आणि खासदाराचं लवकर होतं, परंतु विरोधकाला सत्ता विरोधकांना निधी दिला जात नाही.
अडीच वर्ष सत्तेत होते, अडीच वर्ष सत्तेत होते सुरुवातीचे.
तर ठीक आहे, सुरुवातीच्या अडीच वर्षात सत्तात होते, त्याची सुद्धा काय कामं केलेली आहेत ना भरपूर अशी का. आणि लोक जनतेला काय आहे, जनतेला त्यांची वैयक्तिक कामं काय होत आहेत ही महत्वाची आहेत. आज एखादा पेशंट जर दवाखान्यात असेल आणि तो ते मृत्यूशी माझ्यासोबतचे जे आहेत माझ्यासोबतचे ते तालुका प्रमुख आहेत, ते शिवसेनेचे, हां शिवसेनेमध्येच आहेत ते, हो कट्टर शिवसेने, शिवसेने तालुका प्रमुख आहेत.
नेमकं हां त्यांचं नाव ते कुठं होते अगोदर? शिवसेनेमध्येच आहेत त्यांनी. मग तुम्ही जे पंधरा दिवसात बरेच कार्यकर्ते हजारो नेणार, आज काय नाही नाही तुमच्यासोबत आज कोण कार्यकर्ते वगैरे प्रवेश घेतलाय का आज काय?
त्याची मी त्याच नाही नाही आता सध्या त्याला प्रवेश घेतलेला नाही, परंतु मी ह्या दोन चार दिवसात पत्रकार परिषद घेऊन भूम वाशी परांड्यातले बरेच ग्रामपंचायत सदस्य आहेत, काही सरपंच आहेत, त्यांचं सर्व पत्रकारांच्या समोर या ठिकाणी आपल्या समोर सर्वांच्या समोरच त्यांचा प्रवेश होणार आहे, आपल्या सर्वांच्या उपस्थितच होणार आहे. त्यावेळी तुम्हाला पूर्ण त्याची यादी दिली जाईल.
त्या भागातले नामांकित काही जे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आहेत, काही माजी पंचायत समिती सदस्य आहेत, त्यांचा तुमच्या सर्वांसमोर प्रवेश या ठिकाणी होणार.
नाव
धन्यवाद.
नाव पाहिजे.
धन्यवाद.
नाव.